या संगीत कलेच्या माध्यमातून सर्व महापुरुषाचे विचार आणि सर्व संतांचे विचार घराघरामध्ये पोहोचले पाहिजे आणि या संगीत कलेच्या माध्यमातून जो विषय आहे तबला, पेटी, ढोलकी हे प्रशिक्षण देण्याचं काम ही संस्था करते. आणि झाडे लावा झाडे जगवा, स्त्रीभ्रूण हत्या, अंधश्रद्धा, व्यसनमुक्ती, पर्यावरण, स्वच्छता, एड्स अशा अनेक विषयावर ही कार्यक्रम राबवत असते ही संस्था. आणि टेलरिंग, शिवण क्लास ही ही सुद्धा ही संस्था राबवत असते. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक जनजागृती व्हावी हा कार्यक्रमाचा उद्देश आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम, जय अण्णाभाऊ साठे, जय भीम, जय मूळ निवासी. साने संगीत जागृती कला मंच यांच्या वतीनं गेल्या रविवारी या मंचाचे प्रमुख आणि संगीत क्षेत्रातील आदरणीय व्यक्तिमत्व शिवराज साने यांच्या माध्यमातून उरुळी कांचन या ठिकाणी संगीत स्नेह संमेलन आयोजित करण्यात आलेलं होतं. या आयोजनानिमित्ताने उपस्थित मान्यवर अतिशय दर्जेदार आणि चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. दुर्दैवाची गोष्ट की या कार्यक्रमाला निमंत्रण असूनही प्रकृती अस्वस्थामुळे मी या ठिकाणी उपस्थित झालो नाही. त्याचा पहिला त्या प्र प्रथम मी सर्वांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. गेली दहा वर्ष शिवराज साने यांनी संगीत क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. त्यांचं योगदान हे अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे आणि या योगदानाच्या माध्यमातून कलाक्षेत्रामध्ये जे पदार्पण करणारे जे नवतरुण आहेत किंवा जे युवक आहेत त्या युवकांना चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीनं मेहनत घेऊन येणाऱ्या विद्यार्थ्यांना जे संगीत शिकतायत असे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं ते प्रशिक्षण देत आहेत आणि भविष्य काळामध्ये हे जे तरुण आहेत, हे जे त्यांचे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांनी संगीत क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीचं नाव त्यांनी कमवावं, त्यांची प्रगती व्हावी अशा प्रकारची मी या ठिकाणी साने संगीत जागृती लोक मंच उरुळी कांचनचे जे सर्वे सर्व आहेत शिवराज साने यांना विनंती करतो की तुमचे विद्यार्थी हे इंडियन आयडॉलमध्ये त्या ठिकाणी चमकले पाहिजेत. जे टेलिव्हिजनवर जो कार्यक्रम असतो त्या कार्यक्रम लिटिल चॅम्पमध्ये त्या ठिकाणी जर चमकले, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी होईल याची या ठिकाणी मी अपेक्षा करतो करतो भविष्य काळामध्ये जे संगीत क्षेत्रामध्ये जे दिग्गज आहेत, मग आनंद शिंदे असतील, मिलिंद शिंदे असतील किंवा आता आदर्श शिंदे असतील, जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं जोपासला तर भविष्य काळामध्ये तुमचं नाव केवळ उरुळी कांचनमध्ये मर्यादित न राहता महाराष्ट्रामध्ये होईल आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र देखील मर्यादित राहता जगाच्या कानाकोपऱ्यावर तुमचं नाव त्या ठिकाणी पोचलं पाहिजे. अशा प्रकारची मी या ठिकाणी या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो. आणि भविष्यकाळ हा तुमच्यासाठी उज्ज्वल आहे. मात्र तुम्ही मेहनत घेतली पाहिजे, परिश्रम घेतले पाहिजे, चिकाटीने ते काम केलं पाहिजे. संगीत क्षेत्र असं क्षेत्र आहे की तिथं मेहनतीला फार महत्वाचं स्थान आहे आणि या ज्या माध्यमातून तुम्ही चांगले विद्यार्थी घडवावेत आणि टेलिव्हिजनवर जे भारतीय इंडियन टेलिव्हिजन आहे, इंडियन इंडियन टेलिव्हिजनवर त्यांनी गाजलं पाहिजे आणि भविष्य काळामध्ये तुमच्या हातून आदर्श शिंदे, उत्कर्ष शिंदे, त्याचप्रमाणे नंदू उमाप अशासारखे दिग्गज कलाकार निर्माण झाले पाहिजेत. अशा प्रकारचे या ठिकाणी परत शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय जय भीम, जय मूलनिवासी.